आपण बघितलं असेल देशामध्ये आज अनेक पंतप्रधान झाले, पण त्यांनी कधी जाहिरात केली नाही. आणि अशा पद्धतीनं देशामध्ये भारत नाव काढून टाकण्याचा त्यांचा प्रयत्न चालू आहे. आज मोदी सरकार मोदी सरकार अशा पद्धतीने ज्या दे जे देशभक्त मानणारे हे गेले कुठं? कारण देशामध्ये आपल्या भारत देशाला ऐतिहासिक परंपरा आहे आणि भारत देश भारत सरकार म्हणतच नाहीत. बोर्ड बघा मोदी सरकार, जाहिराती बघा मोदी सरकार, मग ह्या भारतातल्या लोकांना चीडच येत नाही का? मग चीड येत नसेल तर मग आपण काय करतो? आणि ज्या पद्धतीनं पेट्रोल पंप असेल, बाकीच्या ठिकाणी असेल, शाळा असेल, रेशनिंगचं दुकान असेल, माई सेवा केंद्र असेल, ह्यांचे बोर्ड कशा करता? आणि ह्याला खर्च जो करतात हा जनतेच्या पैशाचा खर्च आहे. आणि अशा पद्धतीनं हे देशावर लादलं जाणारं मोदी म्हणजे दुसरा ब्रिटिश येतो का काय, अशी परिस्थिती या देशामध्ये निर्माण झाली. आम्ही हिंदू आहोत, आमचा बी राम तेवढाच प्रिय आहे, आमचं दैवत आहे, पण ह्यांना हिंदुत्व कोणी दिलं? आणि हिंदुत्वाच्या नावाखाली जर हे देशामध्ये ह्यांची हुकुमशाही आणणार असेल तर ह्याच्यामध्ये राम नसणार आहे. राम हा जनतेमध्ये, त्यामुळे रामाच्या नावावर करणारं राजकारण त्यांनी थांबवलं पाहिजे. जनतेतला राम शोधून त्या रामावर काम केलं पाहिजे. प्रभू रामचंद्र हे सगळ्यांचे आहेत. आणि ज्या पद्धतीनं हिंदुत्वाच्या नावाखाली देशामध्ये लो लोकां लोकांमध्ये भेद करण्याचं काम आणि सत्ता टिकवण्याचं काम त्यांनी थांबवलं पाहिजे. देशामध्ये काय पाहिजे तर आमच्या हाताला काम पाहिजे, पोटाला भाकरी पाहिजे, ह्याच्यावर बोललं पाहिजे. आम्ही दहा वर्ष त्यांना सत्ता दिली, ह्या सत्तेत त्यांनी पुणे शहरासाठी, हे देशासाठी काय केलं तर बेरोजगारी आणली, महागाई आणली, आज कामगारांचे प्रश्न आणले, शेतकऱ्यांना चिंतेत टाकलं आणि युवकांचं तर जीवन उद्ध्वस्त केलं. तर या दहा दहा वर्षामध्ये यांनी काय आणलं नाही. ज्या संस्था आहेत भारत देशाच्या, ज्या विकताना त्यांना डोळ्याला पाणी कसं येत नाही, कारण आमच्या पूर्वजांनी त्या देशाची संपत्ती म्हणून ठेवल्या होत्या, पण यांनी ते स्वतःसाठी आणि या ह्यांच्या टक्केवारीच्या ह्या सगळ्या प्रकरणामध्ये या देशाच्या संस्था त्यांनी विकण्याचं काम केलं. इलेक्ट्रिक बॉन्ड आपण पाहिलं असेल, ज्यांनी गोमांस विकणाऱ्या कंपन्या आहेत त्यांचे पैसेसुद्धा यांनी घेतले, मग यांचं हिंदुत्व गेलं कुठं? म्हणजे सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता आणि फक्त देवाच्या नावाखाली जनतेला लुटायचं काम करतात. हे खऱ्या अर्थाने रावणाचं काम करतात आणि प्रभू रामचंद्राचं कामच करत नाही. आणि रावणाचं काम करणारी ही संख्या आहे, ही थांबवली पाहिजे. आज रामनवमी आहे, ह्या रामनवमीनिमित्त मी सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो आणि खऱ्या अर्थाने कामातला राम आम्ही शोधणारे कार्यकर्ते आहेत. आणि म्हणून बघा, हे राजकीय काही ह्याच्यामध्ये राजकारण असू शकतं, कोणी कशासाठी उमेदवारी भरली, कोणी कोणासाठी भरली, पण ज्या जनता ही सुज्ञ दहा वर्षे होरपळलेली, तिला माहिती आहे आता आपल्याला कोणाला मत करायचं आहे आणि कोण कशासाठी उभं राहिले हे जनतेला माहिती आहे. प्रत्येकाचं मत जर वाया जाणार असेल तर ते त्याचा विचार करतील, ते खऱ्या अर्थानं लोकशाहीला प्रेरणादायक असेल त्या उमेदवाराला मत देतील असं माझं मत आहे. आज तुम्हाला सांगतो, दोन दिवसापूर्वी नव खासदार नवनीत राणाच म्हणले की मोदी की लाट गईली, त्यात म्हणतायत, मी नाही म्हणत, मोदीची लाट संपलेली म्हणले. आणि मग जर त्यांना एवढा विश्वास आहे मोदीची लाट संपलेली, तर मला शंभर टक्के विश्वास असणार की मोदीची लाट संपलेली, म्हणून त्यांची कंपनी बंद पडायला लागली, म्हणून दुसऱ्या कंपनीतले शेअर घेऊन त्यांनी कंपनी उभं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा प्रयत्न सक्सेस होणार नाही. ज्या कंपनीचे शेअर घेतले ते भ्रष्टाचारी शेअर्स आहेत, ते सातशे सातशे कोटीचे गुन्हेगारी ज्यांनी जाहीर केली त्यांनी त्यांना घेतले, म्हणजे ही कंपनी बंद पडलेली, ही कंपनी चालणारी नाही आहे. नाही ना, मनसे पक्षाचा विषय तो येतच नाही आहे. त्यांनी जे भ्रष्टाचारी लोक आहेत त्यांना घेतले, मी मनसेबद्दल बोलतच नाही, कारण मनसे पक्षामध्ये मी काही दिवस काढलेत आणि सन्मानाने काढलेत आणि आजही सगळ्यांचा आदर करतो. लोकशाहीमध्ये सगळ्यांना माहिती आहे की आपलं पुढचीच पुढं आपलं काय होणार आहे हे सगळ्यांना माहिती आहे आणि कोण कशासाठी गेलं हे सगळ्यांना माहिती आहे. आणि त्यामुळं राष्ट्रवादीचे असतील, शिवसेनेची लोकं कशा पद्धतीने गेले, त्यांचं भविष्य काय आहे हे त्यांनाही माहिती आहे. आज मुख्यमंत्र्याच्या मुलाला तिकीट देता येत नाही अशी परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये, आणि सगळ्यांनाच हा किती त्रास आहे माहिती आहे. हे काही सन्मानाने गेले नाहीत, ह्यांना दडपशाही करून जेलच्या दारापर्यंत नेऊन सोडलेले आहेत. मग जेलमध्ये जायचं का पक्षात यायचं का आम्हाला पाठिंबा द्यायचा, हा निर्णय त्यांनी घेतलेला. पण जनता यांच्याबरोबर गेली नाही, जनता उद्धव साहेबांबरोबर राहिली, जनता पवार साहेबांबरोबर राहिली आणि जनता स्वाभिमानाकडे राहिली, हे माझं कार्यकर्ता म्हणून मत आहे. आणि गेल्या तीस वर्षामध्ये सामाजिक राजकीय जीवनामध्ये लोक योग्य वेळी योग्य निर्णय घेतात, कारण लोकशाही ही अबाधित राहण्यासाठी मतदार राजाच हा त्याला सरळ करण्याचं काम करतो आणि तो येणारा काळ मतदार राजा हा ठरवणार आहे.